चला.
मोहोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये वडवळ येथे एका महिलेने आपल्या सावत्र मुलीचा गळा दाबून खून केल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने मोहोळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपी महिला जी आहे तेजस्विनी नागेश कोकणे, तिला अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
घटना कधी घडली काय? तारीख?
31/7/2025च्या सकाळी 10 वाजताच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. त्या घरामध्ये ती सावत्र आई आणि तिची 3 मुली त्या घरामध्ये राहतात. तर त्यापैकी एका मुलीला तिने मारहाण करून गळा दाबून खून केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे.
मुलीचं वय वर्ष?
मुलीचं वय 3 वर्ष आणि 6 महिने आहे.
आणि आरोपी महिलेचं नाव आणि वय?
तेजस्विनी नागेश कोकणे, 33 वर्ष वय, सध्या राहणार वडवळ.
वय 33. ओके.
सांगितलं की भाऊ.
Thank you.